हॅलो नमस्कार. मी सगळ्यांसाठी आज काहीतरी वेगळी डिझाईन आणलेली आहेत, बघा तुम्हाला आवडतात का. या मॅट रांगोळ्या आहेत आणि या वॉशेबल आहेत. इतके सुंदर कलर येतात ना याच्यामध्ये. या वूलला शायनिंग आहे, तुम्ही बघू शकत असाल शाईन होतं आहे. हे चष्मा ठेवण्यासाठी काहीतरी वेगळी आयडिया आहे, युनिक आहे. याच्यानंतर छोटेसे मोर केलेत मी. तुम्ही देवापुढेही ठेवू शकता, डेकोरेशनला ठेवू शकता, कुठेही ठेवू शकता. हे बघा, या पोर्टेबल रांगोळ्या आहेत. हे बघा, मागे असं आहे, हे रेक्झिन आहे. दुसरं पण एक मटेरियल आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा करून मिळतील. या भिंतीला लावण्यासाठी आहे, भिंतीच्या कडेला किंवा जिन्यामध्येही तुम्ही ठेवू शकता. हे बघा, ही सध्या एकदम रनिंग आहे. हे पण मजबूत आहे मटेरियल, हलक्या हाताने आपण धुवू पण शकतो. हे केळीचं पान आहे नैवेद्यासाठी. हे मी काही केलेलं आहे, हँगिंग्स केले हे असे आहेत. ह्याच्यामध्ये आता हे दोन कलर आहेत, हवे असेल तर तसे करून मिळतील. हे कर्टन होल्डर्स आहेत, याच्याने बांधायचं, हे मणी हलतात. हे चौरंगासन आहे, चौरंगाच्या भोवती टाकण्याची रांगोळी. हे बघा, ही अशी दिसते लांबून. हे सुद्धा असं आहे. तुम्ही या प्रकारे सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही अशा सरळ प्रकारे सुद्धा ठेवू शकता. दाखवते, हे बघा, या प्रकारे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. हे दिसेल असं. नंतर हे आहे कॉर्नर पीस. ज्याच्याकडे फारशी जागा नसते, छोटेसेच कॉर्नर मिळतात, त्यासाठी हे आहे. मोठे सुद्धा कॉर्नर पीस आहेत. आणि ही आहे उंबरठा पट्टी केलेली आहे, किंवा याचा तुम्ही दोन प्रकारे उपयोग करू शकता. हे बघू शकता, जवळजवळ सहा फूट आहे हे. हे असं दिसतंय लांबून. हे मी सगळं एका लाईनीत लावलं आहे. आपण असं सुद्धा अरेंज करू शकतो. दाखवते, हे बघ, या प्रकारे सुद्धा आपण ते अरेंज करू शकतो. हे बघा, हे आहे.
आणखीन एक मी दाखवते मी काय केलं आहे ते. हे आहे, याच्यावर मी तुम्हाला दाखवते. याच्यावर हळदी कुंकवाचे करंडे ठेवून आपण हळदी कुंकवाचं वाण म्हणून सुद्धा देऊ शकतो. हे बघा, हे या प्रकारे इकडे हळदी कुंकवाचं छोटंसं एक टोपलीसारखी आहे, याला खडेसुद्धा आहेत. हे तुम्ही याच्यावर ठेवून सुद्धा देऊ शकता. किंवा हे बघा, हे असं आहे, हे पण तसंच आहे. किंवा तुम्ही याच्यावरती हे असं ठेवून याच्यामध्ये दिवासुद्धा लावू शकता. जे आपण पणत्यांच्या ठेवतो ना, मेणाचे दिवे येतात ते, असं सुद्धा ठेवू शकता. हे मकर संक्रांतीचं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही हळद कुंकू आणि संक्रांतीचा हलवा हे सुद्धा ठेवू शकता. बघा तुम्हाला कसं वाटतं मी केलेले. आणि इथे मी हळदी कुंकाचे सुंदर करंडे केलेले आहेत. हे बघा, हे असे आहेत, तुम्ही बघू शकत असाल. हे झाकण आहे त्याचं आणि हे असं लावायचं आहे. चेक केलेलं आहे सगळं. सुंदर कलर आहे, छान दिसत आहे. ही आहे ना चौरंगाभोवतीची रांगोळी आहे, तुम्ही अशीसुद्धा ठेवू शकता. ही उंबरठा पट्टी आहे, ही लांब आहे सहा फुटाची आणि ही तीन फुटाचे दोन आहेत जे जवळ जुळवलेत. हे पडदा कर पडद्याचे कर्टन्स आहेत, पानाचे डिझाईन आहेत आणि दोन हार्ट शेप पण केलेले तुम्ही आता इकडे बघाल. आणि तुम्हाला आवडले असतील मी केलेले डिझाईन्स तर तुम्ही या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल.